महाराष्ट्राची संस्कृती असलेलं कुलदैवत असलेलं खंडोबा दैवत आणि त्या देवताचा जे काय जागरणाचा कार्यक्रम होत असतो त्या जागरणाचे सीन सगळे सेन्सॉर बोर्डाने काढायला सांगितलेले आहेत. पण ह्याचा बेस जो आहे तो एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर सालामध्ये जे युवा क्रांती दल आणि दलित पॅंथर जी मुवमेंट होती तो बेस आहे. दलित पॅंथरचे संस्थापक पद्मश्री महाकवी नामदेव ढसाळ यांची कविता काढायला सांगितलेली आहे. त्या कवितांमध्ये त्यांचं म्हणणं आहे की शिव्या आहेत आणि समाजाला घातक आहेत. त्यांना हे विचारल्यानंतर त्यांनी उद्धटासारखं उत्तर दिलं की कोण नामदेव ढसाळ आम्ही ओळखत नाही. फक्त ह्याच विषयाचं नाही, आतापर्यंत जर तुम्ही सेन्सॉर बोर्डाचा अभ्यास केला तर लक्षात येईल की जेव्हा दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, गरीब, शेतकरी, कामगार, महिला ह्यांचे खरे वास्तव विषय जेव्हा सिनेमात येतात तेव्हा तेव्हा सेन्सॉर बोर्ड अशा विषयांना विरोध करतं.
चल हल्ला बोल हा मराठी चित्रपट सध्या सेन्सर बोर्डाच्या वादामध्ये अडकलेला आहे. सेन्सर बोर्डाने हा चित्रपट प्रदर्शित करायला नकार दर्शवलेला आहे आणि जर प्रदर्शित करायचा असेल तर यातले या चित्रपटातले जवळपास अकरा सीन हे कट करण्यास सांगितलेलं. आपल्यासोबत या चल हल्ला बोल या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. अ, काय आपल्या चित्रपटांमध्ये नेमकं आहे ज्या चित्र ज्यामुळे सेन्सर बोर्डाने जवळपास अकरा सीन आपल्या चित्रपटातले काढायला सांगितले?
खरं तर सेन्सॉर बोर्डाने जे काय आम्हाला नोटीस दिलेली आहे त्यांनी यू एस सर्टिफिकेटसाठी हा सेन्स फिल्म रिजेक्टच केलेला आहे आणि ए सर्टिफिकेटसाठी त्यांनी जे अकरा कट दिलेले आहेत ते मुद्दामून दिलेले आहेत असं वाटतं, कारण ते नोटीस वाचल्यानंतर ते लक्षात येईल. महाराष्ट्राची संस्कृती असलेलं कुलदैवत असलेलं खंडोबा दैवत आणि त्या देवताचा जे काय जागरणाचा कार्यक्रम होत असतो त्या जागरणाचे सीन सगळे सेन्सॉर बोर्डाने काढायला सांगितलेले आहेत. त्याचं रिझन त्याने दिलेलं नाही आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातीलच नव्हे तर गावची जी संस्कृती असते मंदिरांची, तर जे पण मंदिराचे सीन आहेत ते सगळे ह्यांनी काढायला सांगितलेले आहेत.
बर, एकूणच हा चित्रपट नेमका कशाच्या आधारावरती आहे, काय सांगाल त्या चित्रपटावर?
ॲक्च्युली आजच्या ह्या तरुण मुलांचा सिनेमा आहे, आजच्या तरुण पिढीवर होणारे अन्याय अत्याचार ह्याच्यावरचा हा सिनेमा आहे. ह्या सिनेमामध्ये कोणी एक हिरो किंवा एक हिरोईन अशी नाही, सहा पोरांची गोष्ट आहे पथनाट्य चालवणाऱ्या. पण ह्याचा बेस जो आहे तो एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर सालामध्ये जे युवा क्रांती दल आणि दलित पॅंथर जी मुवमेंट होती तो बेस आहे.
बर, अं, मग काय या चित्रपटातले आणखी कुठले सीन्स जे आहेत जे सेन्सर बोर्डाला आक्षेपार्ह वाटले, काय काय सांगितलं त्यांनी?
हां, त्यांनी दल दलित पॅंथरचे संस्थापक पद्मश्री महाकवी नामदेव ढसाळ यांची कविता काढायला सांगितलेली आहे.
का बरं असं?
त्या कवितांमध्ये त्यांचं म्हणणं आहे की शिव्या आहेत आणि समाजाला घातक आहेत, म्हणून मग आम्ही त्यांना विचारलं की जर त्या शिव्या चुकीच्या आहेत किंवा योग्य नाही आहेत तर त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे, त्यांच्या कवितांना पुरस्कार मिळाला आहे, त्यांच्या कविता ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये अठरा भाषांमध्ये ट्रान्सलेट झालेल्या आहेत, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटींमध्ये त्या शिकवल्या जात आहेत आणि विषयच चळवळीचा असल्यामुळे त्यांच्या कविता येणं साहजिक आहे. पण त्यांना हे विचारल्यानंतर त्यांनी उद्धटासारखं उत्तर दिलं की कोण नामदेव ढसाळ आम्ही ओळखत नाही. ही एकदम संतापजनक गोष्ट आहे.
असं सगळं होत असताना एकूण आपण या पार्श्वभूमीवर काय मागणी करताय? आता या चित्रपटाला जर प्रदर्शित व्हायचं असेल, मोठ्या पडद्यावरती आणायचं असेल तर याला खरं तर चित्रपट जी समिती आहे किंवा ते महाराष्ट्र शासनाचं एक सर्टिफिकेटचं गरजेचं असतं, यासाठी आपण हा केंद्र काय मागणी आहे पुढची?
केंद्र सरकार केंद्र सरकारकडे आपण ह्या विषयावरती मागणी केलेली आहे. रिवायझिंग कमिटीकडे आपण फिल्म दिलेली आहे, पण रिवायझिंग कमिटी याकडे दुर्लक्ष, जाणून बुजून दुर्लक्ष करते असं दिसतं आहे. त्याचबरोबर आपण जी गाईडलाईन केलेली आहे, ज्या गाईडलाईनमध्ये बहुजन समाजाचे विषय बसत नाहीत, त्या गाईडलाईनला चॅलेंज करण्यासाठी कोर्टात केस पण टाकलेली आहे आणि त्यातून पण हे जर सरकार किंवा हे सिस्टम जर हालत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करण्या आंदोलन करण्याची तयारी ठेवलेली आहे.
बर, तुम्ही एकूणच सांगितलं, चित्रपटाचा प्लॉट सांगितला, समाजवादी विचारांचा हा चित्रपट आहे किंवा दलित पॅंथर असू दे किंवा योग क्रांती जी मुवमेंट झाली त्या पार्श्वभूमीवरचा हा चित्रपट आहे. मग एकूणच हा चित्रपट जो आहे तो एक ज्या बॅकग्राऊंड मधनं येतोय, एकूण त्यालाच हा विरोध आहे असं तुम्हाला वाटतंय, जाणवतंय कुठं?
हा, म्हणजे फक्त ह्याच विषयाचं नाही, आतापर्यंत जर तुम्ही सेन्सॉर बोर्डाचा अभ्यास केला तर लक्षात येईल की जेव्हा दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, गरीब, शेतकरी, कामगार, महिला ह्यांचे खरे वास्तव विषय जेव्हा सिनेमात येतात तेव्हा तेव्हा सेन्सॉर बोर्ड अशा विषयांना विरोध करतं. त्या निर्मात्याला अनेक अडचणीतून जावं लागतं, अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं आणि नंतर जेव्हा तो सिनेमा बाहेर येतो तेव्हा थिएटर मिळवले दिले जात नाहीत आणि मग असा निर्माता, असा डायरेक्टर पुन्हा अशा विषयाला हात घालत नाहीत. हे त्यांचं यश आहे, त्यांना हेच हवं आहे.
पण पण मग जवळपास मागच्या काही पाच सहा वर्षांमधले चित्रपट आपण पाहिले, काला असेल किंवा आर रणजित यांचे चित्रपट असतील किंवा जय भीम सारखे चित्रपट असतील, हे प्रदर्शित झालेच ना, मग आपला चित्रपट प्रदर्शित व्हायला काय अडचण येते नेमकी?
त्यांच्या चित्रपटाचा पण अभ्यास तुम्ही केल्यानंतर लक्षात येईल की त्यांनाही सहजासहजी सर्टिफिकेट मिळालेलं नाही आहे, त्यांना पण संघर्ष करावा लागलेला आहे आणि संघर्ष केल्यानंतरच त्यांचे सिनेमे मार्केटमध्ये आलेले आहेत. आता आपल्या सिनेमाचा पण संघर्ष चालू आहे, संघर्ष करून आपलाही सिनेमा मार्केटमध्ये येईल, थोडा वेळ जाईल, पण संघर्ष अटळ आहे. पण आमचं म्हणणं आहे की का संघर्ष करायला लागतो?
जर मीच एक दहा वर्षापूर्वी एक फिल्म केली होती की ज्याच्यामध्ये देवी येते, एका महिलेला आशीर्वाद देते, मग ती प्रेग्नंट राहते, मग तिला मुलं होतात, अशा फिल्मला तुम्ही युनिव्हर्सल सर्टिफिकेट देता की जे वास्तव नाही आहे.
बर.
आणि ही हा विषय वास्तव आहे, जो घडलेला आहे, सत्य घडतोय, त्याला तुम्ही मात्र अडथळे देताय. मग समाजाला तुम्हाला चित्रपटाच्या माध्यमातून कुठे घेऊन जायचं आहे?
बर. मला खरं तर त्या प्रश्नाकडे घेऊन जायचंय तुम्हाला की सेन्सर बोर्ड तुम्हाला ज्यावेळेस म्हटलं की अं, कोण नामदेव ढसाळ, आ, किती लाजिरवाणी गोष्ट आहे, ज्या माणसाला एवढा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालाय त्या माणसाला सेन्सर बोर्ड अशा पद्धतीनं ओळखत नाही असं म्हणते. एकूणच त्यावेळेस नेमकी काय भावना होती तुमची?
आम्हाला खूप प्रचंड राग आला होता त्या सिस्टमचा आणि त्या अधिकाऱ्यांचा. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही समजून देऊ की नामदेव ढसाळ कोण आहेत. आम्ही
काय कविता होती एकदा?
स्वातंत्र्याची कविता आहे त्यांची, की एवढे वर्ष होऊन स्वातंत्र्य होऊन पण आम्हाला आदिवासी दलित यांना खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं, अशा अर्थाची कविता आहे. पण त्यांची मांडणी बंडखोर असल्यामुळे त्याच्यामध्ये शब्द वगैरे जे ह्यांना शिव्या वाटतात, पण ते आम्ही ऐकत ऐकतच लहानाचे मोठे झालेले होते, त्यामुळे आम्हाला त्याच्यात काही वावगं वाटत नाही, अशी ती कविता आहे.
हम्म. नक्कीच. अ, आपल्यासोबत महेश बनसोडे होते या चित्रपटाचे दिग्दर्शक. तर एकूणच हा चित्रपट एक अ, मासवादी चित्रपट आहे ज्याला पार्श्वभूमी दलित संघटनेची आहे, युवक क्रांती दलाची आहे, दलित पॅंथरची संघटना यात या सगळ्या मुवमेंटमध्ये ह्या पार्श्वभूमीचा असलेला ही चित्रपट आता सेन्सर बोर्डाने नाकारलेला आहे. जर या सेन्सर सेन्सर बोर्डाला म्हणजे यांना हा चित्रपट जर रिलीज करायचा असेल तर याला जवळपास अकरा कट्स करावे लागतील आणि हे जे अकरा कट्स आहेत किंवा हे जे अकरा दृश्य आहेत हा चित्रपटाचा मूळ गाभा आहे आणि तो त्यातूनच जर काढला तर चित्रपट बघण्यासारखा राहील का असा प्रश्न दिग्दर्शक विचारायला लागलात. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.